नमस्कार मैत्रिणींनो, मी तुम्हाला दाखवणार आहे आज मुलांच्या टिफिनसाठी बेसन पेरून आपण मिरचीची भाजी म्हणजे ढोबळी मिरचीची भाजी आपण शिमला मिरचीची कशी बनवू शकतो. चला तर व्हिडिओ सुरुवात करूया. तर इथे घेतलेले मी कढई, कढईमध्ये तेल, एक मोठा कांदा किंवा दोन मीडियम साईजचे कांदे घेतले होते आणि ते पाव किलोपेक्षा थोडेसे जास्त असे मिरची मी चिरून घेतली होती, धुवून घेतली होती आणि मग ते पाण्यात टाकून ठेवली होती. आणि कांदा थोडासा नरम झाला की त्याच्यामध्ये ते कांदा लसूण मसाला घातला आहे मी, लाल मिरची पावडर आणि त्याचबरोबर इथे हळदी पावडर वापरले आहे. आपली मुलं किती तिखट खातात याच्यावरती तुम्ही वापरायचं आहे कमी जास्त. इथे मीठ घातलं आहे थोडंसं कांद्यासाठी, कांदा करपूही नाही पण सॉफ्ट व्हावा. मीठ घातल्याने कांद्याला पाणी सुटतो आणि कांदा असा मऊ होतो, तर मुलं करपत पण नाही आणि कढईला लागल्यानंतर तो छान लागत नाही. तर या पद्धतीने आणि जेवढ्या तेवढे तिखट वगैरे घालायचे मस्तपैकी. आणि याच्यामध्ये आपल्याला ही भाजी घालायची आहे. तर भाजीला थोडंसं पाणी सुटले तर भाजीवरती झाकण ठेवायचं, आधी मीठ नाही घालायचं. ती भाजी आपल्याला छान अशी कोरडी करून घ्यायची आहे. भाजी कोरडी झाली की आपल्याला मिक्स करून घ्यायची, लागून द्यायची नाही. आणि इथे मी मीठ घालून घेतल्यानंतर तर त्याचबरोबर इथे आहे ना बेसन साधारण एक वाटीभर इथे चाळून घेतलेलं बेसन आहे. तर चाळून घ्यायचं कधी मिरचीला आपण बेसन वापरताना. आणि मग इथे तेल घातलं, बेसन मिक्स केलं, तेल घातलं, कारण तेल हवं का नको जेव्हा आपण बेसन मिक्स करतो तेव्हा कळतं. तेल पाहिजे असेल तर नक्की घाला. आणि मग इथे मीठ घालायची, झाकण ठेवायचं, मिक्स करून घ्यायची, एक वाफ काढून घ्यायची आणि अशी आपली भाजी तयार होते. तर व्हिडिओ आवडतं लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद.